हाय, हॅलो, नमस्कार and welcome back to my new mini vlog. तर इकडे जे आहे मी निघाले होते ऑफिसला आणि म्हटलं तुमच्यासोबत मुंबईमधला माझा जो ऑफिसचा प्रवास आहे तो शेअर करावा. आता ऑफिसचा प्रवास कोण शेअर करतं असं जर तुम्ही म्हणाल तर मुंबईमधला प्रवास हा इतका सोपा नसतो, त्याच्यामुळे म्हटलं तो तुमच्यासोबत शेअर करावा, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आता ऑफिसला जाण्यासाठी सगळ्यात अगोदर मी घरापासून ऑटो पकडते आणि मग स्टेशनला येते, कारण सध्या योगेश इथे नाही आहे, अदरवाईज ते मला गाडीवर सोडतात. सो आता माझ्या प्रवासातली मी पहिली लोकल पकडत आहे. पहिली लोकल का असं तुम्हाला जर प्रश्न पडेल तर नक्की पुढे बघा, तुम्हाला कळेल. सो पहिली लोकल गर्दीतून जे आहे कशीबशी मी पकडली. खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे आपल्याला जरा अवघड जातं लोकल पकडायला, पण लोकल पकडली आणि नशिबाने आज मला बसायला जागासुद्धा मिळाली. अदरवाईज आपल्याला उभं राहूनच इथून तिथून प्रवास करावा लागतो. आता जे आहे नेक्स्ट स्टेशन, म्हणजे नेक्स्ट स्टेशन नाही, अर्धा तास प्रवास करून जवळपास नऊ ते दहा स्टेशन ओलांडून मी इथे पोहोचलेली आहे आणि आता मी वरती चढत आहे. सो ही गर्दी जी आहे इकडे रोजच असते आणि हे कुठलं स्टेशन हे बरेच जण मुंबईत राहतात त्यांना कळालं असेल. आता एवढ्या गर्दीतून मी वर आले आणि परत मी जे खाली उतरत आहे प्लॅटफॉर्म चेंज करण्यासाठी, कारण आता इथे मला माझ्या प्रवासातली दुसरी लोकल पकडायची होती. सो प्लॅटफॉर्मवर येताच बघितलं की गाडी जी आहे आलेली आहे, म्हणून जरा पळत पळत जाऊन लोकल पकडावी लागली. लेडीज डब्बा थोडा पुढे होता म्हणून थोडंसं पळतच जावं लागलं, कारण सध्या पावसाचे दिवस आणि ट्रेन्स जे आहेत खूप लेट असतात, त्याच्यामुळे ही ट्रेन तर मला पकडायचीच होती. सो पळत पळत जाऊन ट्रेन पकडली आणि मग त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेशनला येऊन पोहोचली. आता परत वरती चढून जायचं होतं आणि प्रवासातला तिसरा जो टप्पा आहे तो गाठायचा होता. तिसरं जे आपलं ट्रान्सपोर्टेशन आहे ते आहे मेट्रो. सो मुंबईच्या मेट्रोमधून मी आता प्रवास करणार म्हणून इकडे लाईनमध्ये अगोदर थांबावं लागतं आणि प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी आपल्याला इकडं Q R स्को क्यू आर कोड जो आहे स्कॅन करावा लागतो. सो एस्केलेटरवरून प्रवास करून परत आपल्याला वरती प्लॅटफॉर्मवर जावं लागतं आणि खूप जास्त गर्दी मुंबईच्या मेट्रोमध्ये सुद्धा असते, हे तुम्हाला आता समोर दिसेल. प्लॅटफॉर्मवर आले तर बघितलं ऑलरेडी मेट्रो होती, पण ती ऑलरेडी खूप फुल भरलेली होती म्हणून थोडंसं थांबावं लागलं. लाईनमध्ये लागले आणि मग जी आहे नेक्स्ट मेट्रो मी इकडे पकडली. हा होता लेडीज डब्बा म्हणून नशिबाने गर्दी कमी होती. अदरवाईज जनरल डब्यात जर तुम्ही कधी गेलात ना, प्रचंड गर्दी असते. सो कशीबशी आपल्याला उभं राहायला सुद्धा जागा मी म्हणजे उभं राहायला कशीबशी जागा मिळते. सो हा असा मुंबईचा खडतर प्रवास हा इथेच संपत नाही, तर नेक्स्ट आहे आता मेट्रो स्टेशनच्या बाहेर मी पडणार होते. बाहेर पडताना सुद्धा आपल्याला जे आहे इकडं क्यू आर कोड जो आहे तो स्कॅन करावा लागतो आणि मग नंतर मला ऑटो पकडायची होती. पण बघते तर काय, कालच्या पावसामुळे, काल पाऊस पडलेला मुंबईमध्ये आणि पावसामुळे फुल जाम होतं, त्याच्यामुळे जे आहे ऑटो भेटत नव्हती. म्हणून मग जे आहे आपल्याकडे पायीच सवारी निघाली होती. आज सर्वच जण पायीच प्रवास करत होते, म्हणजे जे कोणी तिकडे जाणारे होते. सो जे आहे पायी निघाले होते. एक ते दीड किलोमीटर इथून ऑफिस होतं, सो हे मला पायी जावं लागलं आणि शेवटी एवढा दीड ते दोन तासाचा प्रवास करून जे आहे मी फायनली इकडे ऑफिसमध्ये पोहोचले. तर हा होता माझा प्रवास, कसा वाटला ते सांगा.